नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
शेतमाल गहू जाते 2189, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी 2200 सरसंद्राई 2225, जास्तीत जास्त 2250 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1800 सरसंद्राई 2250, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 135 क्विंटल, कमीत कमी 5400 सरसंद्राई 5667, जास्तीत जास्त दर 5685 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 4715 क्विंटलची, कमीत कमी 6600 सरसंद्राई 6818, जास्तीत जास्त दर 7035 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 117 क्विंटल, कमीत कमी 6401 सरसंद्राई 6700, जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटल जाते पांढरा. शेतमाल उडीद जाते काळा, या ठिकाणी आवक 54 क्विंटलची, कमीत कमी 6400 सरसंद्राई 6500, जास्तीत जास्त 6600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 13 क्विंटल, कमीत कमी 7350 सरसंद्राई 7400, जास्तीत जास्त 7450 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 172 क्विंटल, कमीत कमी 5990 सरसंद्राई 7275, जास्तीत जास्त 7355 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 7774 क्विंटल, कमीत कमी 4050 सरसंद्राई 4210, जास्तीत जास्त 4316 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.